सावित्री अक्का, आमत जैसा आऊ साहेब तैशा आपण आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेल्या उन्मादी राज आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयवीर झाला म्हणून त्याला शिंग फुटत नाही, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूस पण सोडलेलं नाही. सावित्री अक्का, असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देवाऱ्यातील देवता, त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस बस झालं तुझं हे ढोंग. एवढी नियत जर तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांग कुत्ते सोडले नसतेस तू.
काय वासनांद कुत्ते
वासनांग कुत्ते
म्हणजे? सावित्री अक्का, काय झालंय? सखोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे
सखोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब जगदंब.
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल राजा बोल, कुठं गेली आहे तुझी नीतिमत्ता आता? कुठं गेली आहे?
आऊसाहेब, भवानी आई, हे काय घडलं? सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावास? काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तुझे विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला? सखोजीराव, हरामखोर!
महाराज, सावित्रीबाई तैशी आपली शत्रूच आहे. त्यांचा कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या सत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरण्याचा मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकाने आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय त्या या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथे नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही, तुझा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राज, राजा, एक डाव माफी द्या राज. या मातीसाठी हवा तेव्हा रगत सोडू आम्ही राज.
रगत सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हाताने शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इब्रत मोठी असते, तीच इब्रत सोडले सखोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राज,
हंबीरराव, कापलेल्या सळ्या घेऊन या. या हरामखोराच्या आधी डोळे काढा, आत्ताच्या आत्ता.
ज्या नजरेने परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या आणि त्यानंतर ही त्याला तैसा तडफडत ठेवा. या बेलवडीच्या अंधार कोठडीत सडू द्या. आजन्म तो.
राज नाही, राजा नाही, माफी करा, माफी करा, एक डाव राजा माफी करा.
राज, राज, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. इथं परक्या सुलतानासमोर आमच्या माय बहिणींची अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना? मग न्यायस्थानासमोर आपण का नाही? सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, मराठी मातीतल्या हर एक लेकीबाईचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवखलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो राजपूत रमणींचे आत्मे आजही आकलन करून आम्हाला सांगतायत की राजे न्याय द्या, की राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हा शिरस्ता शिवशाहीचा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
रसिको, बेलवडीची सावित्रीबाई आपल्या साम्राज्यामध्ये एक प्रसिद्ध नारी म्हणून सन्मानित झालेली आहे आणि आपले राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये परस्त्री माते समान असा उल्लेख केलेले आपले राजे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषासाठी आपण सर्वांनी आवाज द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की रसिको, आपल्या समोर सादर करणारा हा बलाढ्य संघ श्री पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे चिपळूण.
जय, जय.
या संघाचे अनेक वैशिष्ट्ये आहेत, त्या त्या वेळेस मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगेन. या ठिकाणी सनईचा सूर स्पष्ट, सनई अशी वाजली पाहिजे. या सनईच्या सुरामधून आपल्याला कळतंय की कोणता नाद, कोणतं गाणं या ठिकाणी वाजलं जातंय. आणि या ठिकाणी पद्मावती संघ गांगोबा देवाचं मनोभावे या ठिकाणी प्रार्थना करताना, वंदन करताना, ज्या संघानं रत्नागिरी पुरता मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीच्या तख्तावरती आपली संस्कृती पोहोचवली असा हा बलाढ्य संघ सुप्रसिद्ध निर्माते नितीन देसाई यांच्या कोकण ग्लोबल बीच फेस्टिवल मध्ये हा जबरदस्त संघ असा सुरुवात एकदम शांत गतीने, पण मला माहिती आहे जसजसा वेळ पुढे सरकत जाईल हा संघ आपली पूर्ण ताकद लावणार आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची चाली मारताना पद्मावती संघ, सुप्रसिद्ध दिग्दर्शक अशोक हांडे यांच्या कार्यक्रमामध्ये मुंबई चर्चगेट या ठिकाणी युथ फेस्टिवल भरवलं होतं आणि या युथ फेस्टिवल मध्ये या संघाने सर्व रसिकांचं मन जिंकलं होतं. असा हा बलाढ्य संघ पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे. त्याचप्रमाणे शरदचंद्रजी पवार साहेब वाढदिवसानिमित्त सलग 3 वर्ष बारामती येथे जाऊन आपल्या कोकणाची संस्कृती सादर करणारा असा हा बलाढ्य संघ. रसिको, एवढं काहीच नाहीये. या संघाने कलर्स टीव्ही वरती सुद्धा आपलं प्रदर्शन केलेलं आहे. एक रियालिटी शो होता, होऊन जाऊ दे एकदम कडक. या रियालिटी शो मध्ये आपल्या कोकणातली संस्कृती, कोकणातील पारंपरिक ही प्रथा त्या ठिकाणी सादर केली होती आणि सर्व रसिकांचं मन जिंकलं होतं. हा संघ जगाच्या पाठीवरती आपली कला ठेवून गेलेला आहे. एवढा बलाढ्य संघ.
आणि म्हणून तर मित्रांनो आज देखील कारभाटणे येथे देखील अशाच प्रकारच्या जिल्हास्तरीय भव्य नृत्य स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न होत आहेत. तेथे देखील या संघाने आपलं प्रदर्शन केलं आणि जवळजवळ 17,000 रुपयाचं रोख बक्षीस त्या ठिकाणी मिळवलं आणि त्यानंतर इथे हा संघ आलेला आहे. त्या संघाचं पुन्हा एकदा स्वागत करून त्या संघासाठी मनापासून शुभेच्छा.
या संघाचं प्रतिनिधित्व करणारे निलेश चव्हाण सर संपूर्ण भार आपल्या खांद्यावर घेणारा आणि हा संपूर्ण संघाला नाचवणारा हे असे मार्गताम्हाण्याचे निलेश चव्हाण सर. या चव्हाण सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. असा हा बलाढ्य संघ, या संघाने अनेक मैदाने गाजवलेली आहेत.
एक वेगळ्या प्रकारचा साज, तेवढाच एक सुंदर अशा प्रकारचा वेशभूषेचा राज, त्यांची जी वेशभूषा ही देखील मनोवेधक आहे. निश्चितच त्या ठिकाणी पाहावी अशी या ठिकाणी प्रत्येकालाच वाटते आणि जेणेकरून त्या वेशभूषेच्या माध्यमातून देखील अशा प्रकारची स्पर्धा देखील एक चांगल्या प्रकारे सजते आणि म्हणून तेवढीच एक वेगळी चाल, झांजवादक, त्यानंतर निशाण नर्तक आणि सर्वांचंच त्या ठिकाणी मन वेधून घेणारा एक जबरदस्त अशा प्रकारचा ताशावादक. पुढे दोन ढोल, मध्ये ताशा, पाठी पुन्हा दोन ढोल आणि एक सुस्पष्ट आवाजातील सनई ते सूर,
सनईतील सूर, सनईचा सूर.
सुस्पष्ट असे सनईचे सूर. त्यानंतर खऱ्या अर्थाने येणार आहे रसिको, पुन्हा एकदा आपल्या माहितीसाठी या स्पर्धेतील दुसरा एक महाबलाढ्य संघाचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. तो संघ आहे वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी चिपळूण. हा देखील एक महाबलाढ्य संघ, याचं देखील आगमन झालंय. कृपया आपण सहकार्य करा आणि त्यांना देखील तशाच प्रकारचं सहकार्य द्या. एक वेगळ्या प्रकारचा एक जल्लोषपूर्ण अशा प्रकारच्या वातावरणामध्ये रंगणारा हा साज पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे चिपळूण. चला, ढोलाने सूर बदलला, ताशाने आपली दिशा बदलली. साहजिकच नृत्य आविष्कारामध्ये देखील एक वेगळेपण या ठिकाणी पाहायला मिळालं. एक वेगळी चाल, सनई जी वाजते ती सुस्पष्ट अशी आपल्या ऐकायला येते. आणि खरं तर हेच वेगळेपण आहे, प्रत्येक संघामध्ये असं वेगळेपण आहे आणि हे असं प्रत्येक संघाचं वेगळेपण निश्चितच जे आमचे परीक्षक या ठिकाणी आहेत त्या परीक्षकांच्या नजरेतून चुकलेलं नाही. त्यामुळे आजच्या या स्पर्धेचा विजेता कोण हे मित्रांनो आणखी एक संघ या ठिकाणी खेळल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. थोडा वेळ सहकार्य करा. आजची रात्र श्रीदेव गांगोबाच्या उत्सवाची रात्र आणि खऱ्या अर्थानं एक वर्षाचा आनंद जो आपण साठवून ठेवणार आहे तो आजच्या या रात्रीतून आहे. अशी ही रात्र आहे.
रसिको, या 20 मिनिटांमध्ये या संघाचं संपूर्ण कार्यक्रम, संपूर्ण नृत्य आविष्कार हा एक तालबद्ध, शिस्तबद्ध, दिलेल्या वेळेमध्ये, ठेक्यामध्ये, तालामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा तोड पडली जाते, ढोलातून वेगळा आवाज, हा वेशभूषा जबरदस्त असा सूर या ठिकाणी निघतोय आपल्याला.
अरे शाबास, मस्त,
4 ढोल, 1 ताशा, सनई, सूर, महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाला.
वा, लाजवाब अशा प्रकारचं वाद्यवृंद, सुंदर अशा प्रकारचं पदलालित्य आणि वेगळ्या चालीचा इशारा देत हे सवंगडी. चला, आहा, मस्त, सुंदर अशी पालखी खांद्यावरती या ठिकाणी 1.25 फूट, 1.5 फूट, 2 फूट उंचावर आणि उत्तम अशा प्रकारचा पायाचा ठेका देतात. एक जबरदस्त चाली या ठिकाणी दाखवतात.
पुन्हा एकदा 4 कलाकार चारी कोपऱ्याला खाली कोपऱ्यावर बसून त्या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी वेगळी अशी चाल मारताना प्रत्येक संघाचे एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक संघाने आपलं वैशिष्ट्य जपलेलं आहे.
वा, मस्त,
पुन्हा एकदा निलेश चव्हाण स्वतः खांद्यावरती पालखी, सर्व सह कलाकार आपल्या 4 कोपऱ्यांवरती, 4 खुणांवरती आणि त्यांचं गट आपल्याला पुन्हा एकदा संपूर्ण 12
वा वा, मस्त, संपूर्ण संपूर्ण संघाचा या ठिकाणी साज आणि म्हणून तर त्यांचा या खेळामध्ये रंगतोय राज आणि अशाच प्रकारचा राज या ठिकाणी प्रदर्शित करतात ते पद्मावती संघ मार्गताम्हाणे चिपळूण पुन्हा एकदा एका वेगळ्या चालीसाठी तयार. वा, सगळा संघ पालखी खांद्यावरती, चार खेळाडू हवेत झेपावतायत, चौघेजण पुन्हा हाताने त्यांना आणि स्वतः या संघाचे नेतृत्व करणारे सन्माननीय निलेशजी चव्हाण प्रत्यक्ष पालखी खांद्यावरती चार खेळाडूंना हातामध्ये घेत, चार खेळाडू संपूर्ण पायाला गिरकी घेत आणि स्वतःला हवेत झेपवून देत एक वेगळ्या प्रकारचा नृत्य आविष्कार या ठिकाणी सादर करतात. सुंदर. चला, एक वेगळेपण पाहायचं या संघाचं, एक जल्लोष पाहायचा या संघाचा आणि आनंद घ्यायचा आहे तो आपण सर्व या पालखी नृत्याचा. निशान नर्तक, झांज नर्तक, वाह, ढोलाचा ठेका बदलला, ढोल वादनाचा पायाचा ठेका बदलला आणि प्रत्यक्ष पालखी नृत्याची चाल बदलली. डबल एक्का लावला आणि डबल एक्क्यावरती पालखीचा अशा प्रकारचा एक चांगला ठेका देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एका वेगळ्या चालीसाठी तयार असलेला हा पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे चिपळूण. आजच मित्रांनो कारभाटले संगमेश्वर या ठिकाणी अशाच प्रकारची भव्य स्पर्धा संपन्न होत आहे. आपल्या देखील तशाच प्रकारचं या ठिकाणी चित्र दिसतंय. खूप सुंदर.
रसिकांच्या माहितीसाठी यानंतर सुद्धा असा एक बलाढ्य संघ ज्याने गेल्या वर्षी अनेक मैदानांमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेला तन्नाळी चिपळूण या संघ येथून आलेला संघ वाघजाई पालखी नृत्य पथक तन्नाळी एक बलाढ्य संघ अतिशय जबरदस्त ताकद लावणारे चालू असलेला कार्यक्रम श्री पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे चिपळूण या ठिकाणी स्वतः मालक निलेश चव्हाण सर या ठिकाणी आपली कला सादर करताना पलाटीवर उभं राहून या ठिकाणी एक फळी आहे, या फळीला असंख्य खिळे, हे खिळे उलटे, टोकदार भाग वरती आहे आणि त्या टोकदार भागावरती उभं राहून आणि पूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेऊन स्वतः निलेश चव्हाण या ठिकाणी आनंद हास्य करताना आणि इच्छा पूर्ण करताना श्री पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे चिपळूण.
एवढ्या वयात देखील मित्र अशा प्रकारचा लाजवाब अशा प्रकारचा जो आविष्कार आहे मानला पाहिजे सन्मान्य निलेशजी चव्हाण की आपण अशाच या संघाचं नेतृत्व करताय की ज्याच्यामुळे आपला संघ आज या राज्यामध्ये एक प्रसिद्ध संघ म्हणून उदयाला आहे.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, वेगळा असा
वा, होय, मस्त, शाबास, सुंदर, अप्रतिम.
काय वाजतोय ताशा, काय वाजतोय ढोल, जबरदस्त अशा प्रकारचा स्पीड घेतोय तो पालखी नृत्याने सलामी होते ती जनतेला, सलामी श्रीदेव गांगोबाला. पुन्हा एकदा ही जोडी हातामध्ये हात, हातामध्ये पालखी, पायाचा सुंदरसा ठेका आणि उत्तम अशा प्रकारचा घेतलेला संपूर्ण हातामध्ये पालखीचा जो झोका आणि यामध्ये पुन्हा एक वेगळीचा सर्व कलाकारांचा संपूर्ण
सर्व 12 कलाकार पुन्हा एकदा डबल एक्का, दोन्ही बाजूला डबल एक्का, कदाचित तिसरा एक्का लागण्याची शक्यता आहे. रसिको पुन्हा एकदा लक्ष द्या, दोन एक्के ऑलरेडी लागलेले, तिसरा एक्का लागतोय, प्रयत्न होतोय, तोही यशस्वी.
वाव,
जोरदार टाळ्या वाजवा या सर्व कलाकारांसाठी.
मस्त मस्त, खूप छान, खूप सुंदर.
1 2 3, ती दोन्ही बाजूला ट्रिपल एक्का लावलेला आहे.
ट्रिपल एक का आतापर्यंत असं या ठिकाणी पाहायला मिळालं नव्हतं, ते संघातून पाहायला मिळालं होतं आणि म्हणून हा एक वेगळा संघ आहे. त्याच्या पुढचा देखील असाच एक वेगळा संघ आहे, तो म्हणजे तनाई संघ.
बरोबर आहे सर. यानंतर सुद्धा संघ बलाढ्य संघ आहे जो आता सध्या गाजतोय संपूर्ण जिल्ह्यामध्ये.
म्हणून म्हटलेलं आहे की ज्याची आहे त्या पालखी नृत्यावरती कमांड, त्या तनाळीच्या संघाला पालखी नृत्याचा फार मोठा या जिल्ह्याचा डिमांड. सहा तनाळी संघ. चला, जोपर्यंत रात्र वाढते संघ देखील वाढतायत. आपण देखील याची नोंद घ्या. खूप छान, खूप सुंदर पद्मावती पालखी नृत्य कला पथक.
रसिको, या ठिकाणी एका कलाकाराने आपल्या मस्तकावरती एक कलश घेतलेला आहे. तांब्या म्हणतो तो कलश आहे तांब्या, आणि त्याच्यावरती पालखी आहे आणि पायाखाली पेले आहेत स्टीलचे, अतिशय अवघड आणि ती सुद्धा वेगवान चाल या ठिकाणी मारलेली आहे या कलाकाराने.
बघा, काही जण त्या ठिकाणी पेल्यावरती पेला घेऊन नाचलेले आहेत, काही लोक डोक्यावरती नाचलेले आहेत पालखी घेऊन, आणि काही लोकांनी मात्र आता या कलाकारानं त्या तांबणरूपी असलेल्या या तांब्यामध्ये एक कलशरूपी कलशावरती त्या ठिकाणी पालखी नाचवले. वा, पुन्हा एकदा या तीन खेळाडूंचा संच आणि संपूर्ण पालखी गिरकी घेत या ठिकाणी नाचवले. एक वेगळी चाल. चला,
पुन्हा एकदा तोड पडले, वेगळा आवाज, सगळे कलाकार, दोन कलाकार आणि या ठिकाणी ही रंगीत अशी वेगवान चाल या ठिकाणी पूर्ण मारताना पद्मावती संघ.
जसजशी मित्रांनो वेळ वाढत जाते तस तसा मित्रांनो या खेळाचा किंवा या खेळाडूंचा जोश वाढतोय आणि म्हणून आपल्या खात्यातील, आपल्या कोट्यातील ज्या काही वेगळ्या चाली आहेत, ज्या गतीदार चाली आहेत, ज्या दिमागदार चाली आहेत, त्याच या ठिकाणी प्रदर्शित करताना हा पद्मावती मार्गताम्हाणे चिपळूणचा संघ. वा,
पुन्हा एकदा पारंपरिक वाद्य, पारंपरिक आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय पद्मावती संघ मार्गताम्हाणे या संघाने. आणि त्याच ढोलाच्या तालावरती या ठिकाणी पाय थिरकताना हे सहकलाकार.
शाबास, मस्त. स्वतःला असा एक एकदम हवेमध्ये झोकून देत असताना पालखी लयबद्ध नाचवत असताना खांद्यावरती तेवढा जल्लोषपूर्ण अशा प्रकारचा पायाचा ठेका, तेवढा जल्लोषपूर्ण अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा एक चांगला प्रयत्न. तेवढाच सुंदर वाजतोय ताशा, तेवढा सुंदर वाजतोय त्या ठिकाणी झांज आणि त्याच वाद्यावरती या ठिकाणी निशाण देखील असते. वा, पालखीला संपूर्ण या ठिकाणी झोका आणि कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी व्यक्त न आणता अशा प्रकारची चाल परिपूर्ण करताना
पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला पाहूया. हा, अरे वा, जबरदस्त.
वा, वेगळीच चाल,
त्या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी पाय थिरकताना पायाच्या
मस्त मस्त, खूप छान. एक वेगवेगळ्या मित्रांनो चाली, वेगळा संघ, वेगळ्या चाली, एक वेगळा रुबाब आणि एक वेगळ्या प्रकारचं नृत्य विष्कार. आहो वाव, बघण्यासारखं, शाबास. सुस्पष्ट अशा प्रकारचे सनई वाजते आणि त्याच्यामुळे खरंच त्यांचं कौतुक आहे त्या सनई वादकाचं. तर एवढी सनई सुस्पष्ट वाजवणं मित्रांनो सहज साधे नाही. तेवढा फार मोठा रियाज लागतो, तेवढा फार मोठा अशा प्रकारचा आपल्याला श्वास घेणं गरजेचं आहे. मात्र हे दोन कलाकार सनई सूरवाले आपल्याला या ठिकाणी सलाम आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी पालखी नृत्याकडे गमल एकदा चाल थांबली, पुन्हा चाल बदलली आणि चाल बदलल्यामुळे जेवढे चाली या ठिकाणी मारले जातील तेवढे गुण या ठिकाणी मिळणार. आणि
एक वेगळी चाल, पारंपरिक चाल या ठिकाणी मारताना मार्गताम्हाणे संघ.
शेवटच्या 5 मिनिटांची आपल्याला सूचना दिली जाईल.
पुन्हा एकदा चार कलाकार पालखीच्या चार खुरांवरती आलेले आहेत.
वाव,
बॅलन्सिंग बघा, चार कलाकारांनी आपल्या डोक्यावरती पालखीचा पूर्ण भार घेतलेला आहे.
चला तनाळी संघ,
मार्गताम्हाणे संघ शेवटची 5 मिनिटं, मार्गताम्हाणे संघ शेवटची 5 मिनिटं. एक कलाकार त्या एकाच बाजून बाहेर पडलेला आहे. फक्त 3 कलाकारांनी पूर्ण भार आपल्या पालखीचा घेतलेला आहे.
ओके, शेवटच्या 5 मिनिटांचा वेळ शिल्लक आहे. तनाळी संघ आपण तयार व्हायचं आहे आणि प्रवेशद्वारापाशी यायचं आहे. तनाळी संघ कृपया वेळ घेऊ नका जास्त, आपल्याला विनंती आहे. स्पर्धा या ठिकाणी 9:45 वाजता आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे.
वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी चिपळूण आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय. तनाळी संघ आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय. पुन्हा तोड पडते, ताशावाला तयार, ढोलवाला तयार, वेगवान अशी एकाच बाजूला एकाच पानावरती ढोलाची काठी. एक वेगळा असा वृंद, वेगळा असा स्वर या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय आणि त्या स्वरावरती या ठिकाणी आनंदाने पालखी नाचवताना संपूर्ण कलाकार, सर्व कलाकार, सहकलाकार एकत्र आलेले आहेत. शेवटची 4 मिनिटं, शेवटची 4 मिनिटं मार्गताम्हाणे संघ.
या ठिकाणी एक कलश आहे आणि त्या कलाकाराने ढोपरावरती या ठिकाणी नृत्य सादर करतोय. अतिशय अवघड.
मानलं पाहिजे मित्रांनो, ढोपरावरती संपूर्ण पालखीचा भार खांद्यावरती घेऊन आणि कलशरूपी तांब्या देखील या ठिकाणी आपल्या डोक्यावरती घेऊन पालखी देखील गिरकी घेतलेली आहे. एक वेगळी चाल या ठिकाणी परिपूर्ण केलेली आहे. वा, वेळ संपत चालले आहेत, चाली वाढतायत, गती वाढते, साहजिकच एक वेगळे पण पाहायला मिळणार. शाबास, वा. पालखी खांद्यावरती घेत स्वतःचा हात पाठीवरती घेत पुन्हा एक वेगळी चाल पूर्ण केली. पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे चिपळूण. वा, पालखी नृत्याचा एक वेगळाच आविष्कार पाहायला मिळतोय.
शेवटची 3 मिनिटं मार्गताम्हाणे संघ, शेवटची 3 मिनिटं.
चला तनाळी संघ, आपण कृपया नोंद घ्या. प्रवेशद्वारापाशी आपण या ठिकाणी यायचं आहे. तनाळी संघाचे संघ व्यवस्थापक आपण सहकार्य करा.
पुन्हा एकदा तोड पडलेली आहे. आता खऱ्या अर्थाने हा संघ वेगवान होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना एक पारंपरिक वाद्य या ठिकाणी वाजवताना पद्मावती संघ. अरे वा, जबरदस्त, फक्त अरे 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 जबरदस्त जबरदस्त, जोरदार टाळ्या वाजवा. आपल्या मस्तकावर पालखीचा भार घेऊन या ठिकाणी रिंगण मारले जाते, गिरकी मारली जाते, फिरकी मारली जाते पद्मावती संघ.
मस्त मित्र, मानलं पाहिजे बा. समोरचा खेळाडू या ठिकाणी स्थिर ठेवून दुसरा खेळाडू स्वतःला गिरकी घेतोय आणि पालखीची प्रदक्षिणा पूर्ण करतोय. लाजवाब चाल,
शेवटची 2 मिनिटं पद्मावती संघ, शेवटची 2 मिनिटं.
मस्त.
अरे वा, नवीन कलाकार आहे, या वेळेस उभा केलाय. नक्कीच अतिशय सुंदर असं या ठिकाणी दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय, चाल पाहायला मिळते पद्मावती संघाकडून.
संघाचे सर्वच खेळाडू मित्रांनो तयारीचे आहेत. कोणताही खेळाडू
या सर्व संघावरती नजर असलेले, बारीक नजर असलेले आणि अनेक वर्ष हा संघ जिवंत ठेवणारे आमचे सर्वांचे लाडके निलेश चव्हाण सर. पुन्हा एकदा तोड पाहूया, वेगळी अशी वेगवान वेगवान ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे हा संघ आपला सादर करताना
शाबास, मस्त मस्त.
सनईचा सूर बघा, या ढोलालाच साजेसा असा सूर सनईमध्ये आपल्याला ऐकायला मिळतोय पद्मावती संघाकडून.
ज्या ठिकाणी ताशा, ढोल, सनई, ज्या वेळा सनई सूर ज्यावेळी मिलाप असतो त्यावेळेला वा जो नाद असतो तो मित्रांनो त्या ठिकाणी फार लयबद्ध असतो.
शेवटचे 1 मिनिट पद्मावती संघ, शेवटचे 1 मिनिट. आता संघ खऱ्या अर्थाने शेवटीकडे जातोय.
ओ शाबास, मस्त.
जबरदस्त जबरदस्त आवाज या ठिकाणी आपल्या ढोलातून येतोय आणि त्या तालावरती या ठिकाणी पाय थिरकताना पद्मावती संघाचे
आता मात्र ढोलातून जो नाद निनाद ना तो आपल्या कायमच्या लक्षात राहणार असा दिसतोय. सुंदर,
सर्व कलाकार पालखी भोवती या ठिकाणी शेवटचे काही सेकंद शिल्लक असताना, शेवटचे काही सेकंद शिल्लक असताना
यश, मस्त, शाबास,
पूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेतलेले आहे. एक वेगळ्या प्रकारची चाल या ठिकाणी आलेले आहे. सर्व कलाकार पुन्हा एकदा पालखी भोवती आलेले आहे आणि स्वतः या संघाचे संघनायक निलेश चव्हाण सर पूर्ण पालखीचा भार आणि कमालचं दृश्य या ठिकाणी परिपूर्ण केलेलं आहे.
शाबास, शाबास, शाबास. आणि अशा प्रकारे या संघाची देखील वेळ मस्तपैकी अशा प्रकारचे या पार पडते आणि संघाचं देखील कौतुक आहे.
रसिको रसिको, टाइम मॅनेजमेंट बघा.
खूप सुंदर.